तर काश्मीरातल्या पुलवामा जिल्ह्यातला रहिवाशी असलेला अठ्ठावीस वर्षीय डॉक्टर उमर नबी यानं दहा नोव्हेंबर रोजी लाल किल्ल्याजवळ स्फोटांनी भरलेली I twenty car घेऊन आला. कारमधल्या स्फोटकांचा त्याने स्फोट केला, यात त्याचाही मृत्यू झाला. या घटनेत आतापर्यंत बारा लोकांचा जीव गेलाय, तर अनेक जण गंभीररित्या जखमी आहेत. महत्त्वाचं म्हणजे स्फोटाच्या दोन दिवस आधीच फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठात शिकणारा डॉक्टर मुजम्मिल अहमद गनई उर्फ मुजेफ याला अटक करण्यात आली होती. डॉक्टर गनईच्या खोलीतून तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आलं होतं आणि उमरला या जप्तीबद्दल माहिती झाल्यानंतर तो घाबरला आणि वेळेपूर्वीच त्यानं स्फोट घडवून आणला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठकीनंतर हे प्रकरण एन I एकडे सोपवण्यात आलं असून विशेष पथकाची निर्मिती त्यासाठी करण्यात आली आहे. या पथकाचे नेतृत्व नागपूरचे मूळ रहिवासी असलेले मराठमोळे I P S अधिकारी विजय साखरे करणार आहेत. साखरे हे सध्या एन I एचे अतिरिक्त महासंचालक म्हणजेच ए डी जी म्हणून कार्यरत असून त्यांच्या नेतृत्वाखाली स्पेशल दहा पथक या स्फोटाच्या मुळापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहेत. आता विजय साखरे नेमके कोण आहेत तर पाहूयात. विजय साखरे हे मूळचे नागपूरचे रहिवाशी. Visvesvaraya National Institute of Technologies म्हणजेच व्ही एन I T आणि I I T दिल्लीचे ते माजी विद्यार्थी राहिलेत. एकोणीसशे शहाण्णवमध्ये यू पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांनी भारतीय पोलीस सेवेमध्ये प्रवेश केला होता. केरळ कॅडरचे ते अधिकारी असून तेथे अनेक महत्त्वाच्या पदांवरती त्यांनी काम केले. डॅशिंग आणि धाडसी अधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे. दोन महिन्यांपूर्वीच त्यांची एन I एमध्ये ए डी जी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. सध्या ते राष्ट्रीय तपास यंत्रणेचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कार्यरत आहेत. राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित अनेक गुंतागुंतीच्या प्रकरणांचा तपास त्यांनी यशस्वीपणे हाती घेतलाय.